पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कोंढले खैरे या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर भले मोठे खड्डे पडलेले आहेत. यामुळे येथील नागरिकांना रस्त्यावर वाहन चालविणे कठीण होऊन बसले आहे. कोंढले खैरे हा रस्ता अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे. या रस्त्याची नव्याने दुरुस्ती होण्यासंदर्भात शासन स्तरावर अनेक वेळा पत्रव्यवहार करण्यात आले, मात्र याबाबत कुठलीच दखल आजवर घेतली गेली नाही, अशी प्रतिक्रिया कोंढले ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सचिन झोले यांनी माध्यमांना दिली. कोंढले विभागातील 15 ते 20 गावपाड्यांना जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. कोंढले खैरे या रस्त्यावरून प्रवास करताना मात्र वाहन चालकांना मोठा त्रासच होत आहे. त्यामुळे शासनाने तातडीने या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. तर या रस्त्याची प्रशासनाने गंभीर दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. एकंदरीत या रस्त्याला वैतागून ग्रामस्थांनी आपला संतापच व्यक्त केला आहे.